आमच्या घरामध्ये सगळा पसारा आणि पसाराच फक्त आहे, कारण की आमच्या हिरोईन आहेत ना त्या तयार होत आहेत, त्याच्यामुळे इकडे जो काही आवरा गोंधळ सावरा गोंधळ काय म्हणतात ना असं हे चालू आहे. काय काय आहे, काय काय तयारी चालली आहे सकाळपासून. तिकडे ब्लॅक कलरचं झालं, पुन्हा ड्रेस झाला, पुन्हा गावभरचा पसारा झाला आणि इकडे साडी फायनली घातलेली आहे पिंक कलरची. मॅडम प्लीज ऑटोग्राफ देता का? ते बघा अजून मेकअप व्हायचा आहे, त्याच्यामुळे दुर्लक्ष करत आहेत माझ्याकडे. तर इकडे ना एवढं सगळं एक ड्रॉवर भक्तीनं ना स्वतःसाठी घेतला आहे. तर इकडे सगळं तिचं जे काय काय आहे ते सगळं ठेवून दिले. आणि त्याचबरोबर माझे चालू आहेत इकडे काप भाजायचे. म्हणजे की तुम्ही ना एखादी चांगली गोष्ट आहे, चमचमीत दिसते, चकचकीत दिसते म्हणून ना वांग्यावरती तरी अजिबात भरोसा ठेवू नका. करपलं वाटतं देवा. तर ना मी ना इथे भरीत बनवण्यासाठी वांगं आणलं होतं आणि त्याचं हे असे काप केलेत, कारण की थांबा थोडंसं अगोदर ह्याला ना परतवून घेते, नाही तर कारण की व्हायच्या नादामध्ये हे करपून जाईल. मला वांग्याचं भरीत बनवायचं होतं तसं, पण आता इथे ना मी एकदम कुरकुरीत फ्रायवाले वांगं बनवणार आहे. इथे मसाला वगैरे नंतर घालणार, आता फक्त ह्याला छान असं फ्राय करून घेणार. कारण की माझं काय झालं, एक वांगं अखंड आणलं होतं, वरून ना एवढं छान दिसत होतं म्हणून वांगं घेतलं आणि काय मनात आलं माहीत नाही, म्हटलं एक तर ह्याला ना छोटे छोटे काप तरी करू, म्हणजे मधून फक्त रेषा मारू आणि मग भाजू असं गॅसवरती ठरवलं होतं. पण एक अशी रेष मारल्यानंतर काय झालं, त्याच्यामध्ये ना मग थोडंसं ब्लॅक कलर दिसलं, म्हणून ना डाऊट नको म्हणून मी पुन्हा ना ते पूर्ण वांगं कापलं. तर त्याच्यामध्ये वांग्यातलं अर्धं वांगं चांगलं निघालं, अर्धं वांगं खराब निघालं. तर तुम्ही पण ना डोळे बंद करून जर चमचमीत गोष्टीवरती विश्वास ठेवत असाल तर ठेवू नका, खास करून वांग्यावर तरी अजिबात ठेवू नका. वरून एवढं चकचकीत दिसत होतं, एवढं ब्लॅक छान दिसत होतं ना, धोका दिला त्यानं मला. इकडे ना माझी पूजा वगैरे सगळं झालं आणि दोघांचे बॅग इकडे येऊन पडलेले आहेत. असं कसा जरा पण पसारा आवरायला मिळालं नाही. आज संक्रांत, त्याच्यामुळे ना सगळं माझं खूप धावपळ झाली होती. तर झालं बाबा वाटतं थोडंसं थोडंसं काहीतरी लाली लिपस्टिक तरी लावून झाले. झाले का मॅडम?
दरवेळी कुठला पण सण असला मी त्याला आजारीच असते ना. मागच्या पण ते हे सोनं वाटायचं होतं त्यावेळेला पण आजारी होते आणि आज पण आजारी आहे बघ.
भक्ती आजारी, हां बरोबर. सोनं वाटाय मग दसऱ्याला ना, हां दसऱ्याच्या वेळेला पण भक्ती आजारी होती. आणि आता ना भक्तीनं अगं कसलं गादीवरची सगळी चादर वगैरे ही ब्लॅक कलरची साडी नेसायला काढली होती. म्हणजे ॲक्च्युली मी ही साडी नेसणार होते, पण मी कॅन्सल केलं आणि भक्ती नेसायची म्हणून घेतली पण होती. तर ट्राय करून बघितली, ती साडी ना थोडीशी फुगते, त्याच्यामुळं भक्तीचं काय ना ते होईना.
साडी व्यवस्थित बसे ना, त्याच्यामुळे तिनं ठेवून दिली. आणि पुन्हा जी तिची आहे ना तर तीच घालते पिंक कलरची, कारण की तिला जायचं आहे सोनं वाटायला. कुठे? सॉरी सॉरी तेळगुळ वाटायला कॉलनीमध्ये. आजारी आहे म्हणून तिला मी नको म्हणत होते, तरी पण जातो बोलते.
मी काही सारखं जात नाही ना.
जा ना बाई, मग जा जा.
मी जाणार नाही आहे. मैत्रीण येणार आहे परत.
मैत्रिणी येणार आहेत आणि एवढा घरात पसारा करून ठेवलेस. तीन आत्ता सध्याला तरी खॉटवरती ना एक बॉक्स आहे, चप्पल चप्पलचा बॉक्स एक आहे, पुन्हा ड्रेस पडलेला आहे, मेकअपचं थोडंफार इकडं तिकडं पडले.